नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील विविध राज्याचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पोंडिचेरी. या ठिकाणी 6732 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये 6000 रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. आंध्र प्रदेशमध्ये बघायला गेलो तर 5500 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. ओडिसामध्ये 7400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर तमिळनाडूमध्ये आपण बघायला गेलो तर 9733 रुपये प्रति क्विंटल कापसाला आज भाव मिळते. मध्य प्रदेशमध्ये बघितलं तर 9800 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. पंजाबमध्ये 6100 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तसेच महाराष्ट्रामध्ये 8496 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. कर्नाटकामध्ये 10,470 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. कर्नाटकामध्ये सगळ्यात जास्त भाव कापसाला मिळतोय. त्यानंतर राजस्थानमध्ये 7400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तसेच गुजरातमध्ये बघायला गेलो आपण तर 9700 रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर हरियाणामध्ये 8400 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तेलंगणामध्ये 9343 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तर हे होते मित्रांनो आजचे भारतातील विविध राज्याचे कापसाचे बाजारभाव. तर त्या ठिकाणी तमिळनाडूमध्ये तसेच मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश नाही तेलंगणा या ठिकाणी सगळ्यात जास्त आज कापसाला भाव मिळतोय. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.